नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजची रेसिपी म्हणजे अंडा बिर्याणी. अगदी कमीत कमी वेळामध्ये व पटकन अशी होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य व कृती आपण आता पाहू. मी इथे चारशे ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे. हा आपला बिर्याणी राईस आहे. नऊ उकडलेली अंडी आहेत, तळलेला कांदा, खडे मसाले, पुदिना, उभा चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, केशर दूध, तळलेले काजू, बिर्याणी मसाला, लाल मिरची पावडर, हळद व आलं लसूण पेस्ट. सुरुवातीला आपण पाणी उकळवायला ठेवूया. मी इथे एक चमचा तेल कुकरमध्ये घालून घेतलेला आहे व जे खडे मसाले घेतलेले आहेत ते आपल्याला तेलावरती छान परतवून घ्यायचे आहेत. व आता याच्यामध्ये मसाले परतून झाल्यानंतर आपण पाणी घालून घेणार आहोत. अंदाजे हे पाणी दोन लिटर असू शकतं. मी आता ह्याला उकळी येण्यासाठी बाजूला ठेवून देत आहे. तोपर्यंत आपण अंडी परतवून घेऊया. मी इथे कढईमध्ये एक चमचा तेल व एक चमचा बटर घालून घेतलेला आहे. बटर घातल्यामुळं छान अशी अंड्याला चव येते. मी आता इथं अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ व पाव चमचा बिर्याणी मसाला घालून घेतला आहे, जेणेकरून छान अशी आपल्या अंड्याला चव येईल. आता आपण अंड्याला मध्ये छेद देऊन घेणार आहोत, जेणेकरून सर्व मसाला त्या अंड्यामध्ये मुरला जाईल. बघू शकता अशा पद्धतीने आपण अंड्याला छेद देऊन घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व बाजूने अंडी व्यवस्थित भाजली जातील व मसालाही आतपर्यंत आपला जाईल. आपल्याला अलगद असायला परतवून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा, जेणेकरून आपली अंडी खाली लागणार नाही. दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली ही अंडी व्यवस्थित अशी परतवून तयार होतात. आता मी एका प्लेटमध्ये सर्व अंडी काढून घेत आहे. तोपर्यंत आपण जे पाणी उकळवायला ठेवलं होतं त्याला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता आपण हे अर्धा तास भिजवून घेतलेले तांदूळ ह्या पाण्यामध्ये घालून घेऊया व आपल्याला हे नाईंटी पर्सेंट तांदूळ शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून बिर्याणीचा भात आपला छान असा मोकळा तयार होईल. बघू शकता तांदूळ आता शिजत आलेले आहे. तांदूळ शिजत आले की वरती तरंगायला लागतात. बघू शकता तुम्ही छान असा आपला आता राईस हा तयार झालेला आहे. मी आता झाऱ्याच्या साहाय्याने नितळवून चाळणीमध्ये सर्व राईस काढून घेत आहे, जेणेकरून जे शिल्लक पाणी आहे ते खाली साठलं जाईल. तर आपला हा सर्व तांदूळ काढून घेतलेला आहे. मी आता कढईमध्ये एक चमचा तेल व एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. तर आपण बाकीची फोडणी तयार करून घेणार आहोत. मी इथे उभा चिरून घेतलेला कांदा घेतला आहे. आपण इथे टोमॅटोचाही वापर करू शकता आपल्या आवडीप्रमाणे. मी इथे टोमॅटोचा वापर केलेला नाही आहे. कांदा थोडासा परतून झाला की आपण त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेऊया व काश्मीरी लाल तिखट. काश्मीरी लाल तिखट घातल्यामुळं कलर छान येतो. व आपण इथे घरगुती तयार केलेला कांदा लसूण मसाला दोन चमचे घालून घेत आहोत, जेणेकरून छान अशी आपल्या बिर्याणीला चव येईल. मी इथे एक चमचा बिर्याणी मसाला घालून घेतलेला आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे कोणताही बिर्याणी मसाला वापरू शकता किंवा गरम मसाल्याचाही वापर केला तरी काही हरकत नाही. मी इथे बारीक चिरून घेतलेला पुदिना व बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेते, जेणेकरून आपल्या बिर्याणीला छान अशी चव येईल. त्याला व्यवस्थित असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे तेलावरती. बघू शकता कलर किती आपला सुरेख आलेला आहे. मी आता तळलेला कांदा घालून घेत आहे.
तळलेला कांदा घातल्यामुळं बिर्याणीला आणखीन छान चव येते व एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतली आहे व पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जे आपण आता परतवून घेतलेली अंडी आहेत ती ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व मसाला आपल्या अंड्यांना लागला जाईल. अलगद असं याला परतवून घ्यायचं आहे. मी थोडेसे काजू घालून घेतलेले आहेत व सर्व अंडी एका प्लेटमध्ये काढून घेऊया, जेणेकरून आपल्याला बिर्याणीचा थर लावता येईल. मी आता बिर्याणीचा थर लावायला सुरुवात करते. बघू शकता किती आपला मोकळा राईस झालेला आहे, अगदी व्यवस्थित परफेक्ट असा हा बॉईल झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता मी जी अंडी घेतलेली होती त्याला मध्ये कट करून घेतलेला आहे, जेणेकरून सर्व मसाले व्यवस्थित आपल्या बिर्याणीला लागेल व छान अशी बिर्याणीला चव येईल. आपण अख्खीही अंडी ठेवू शकता आपल्या आवडीप्रमाणे. व जो मसाला उरलेला आहे तो मी थोडा थोडा ह्या अंड्यांच्या वरती घालून घेत आहे, जेणेकरून बिर्याणी छान अशी ज्युसी तयार होईल. मी आता वरून थोडासा बिर्याणी मसाला भुरभुरून घेत आहे, जेणेकरून चव चांगली येते. व कट बारीक चिरून घेतलेला पुदिना व बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर थोडीशी घालून घ्यायची व तळलेला कांदा, आवडीप्रमाणे काजू हे सर्व घालून पुन्हा एकदा भाताचा वरून एक लेअर लावून घ्यायचा आहे आपल्याला. आपण इथे भाताचे दोन थर लावून घेणार आहोत. आपण एकही लावला तरी काही हरकत नाही. बघू शकता सर्व व्यवस्थित आपला भात असा सर्वकडे पसरून घ्यायचा आहे. अगदी अलगद हाताने याला पसरवायचं, नाहीतर अंडी आपली खाली तुटू शकतात. व्यवस्थित असा हा सर्व राईस पसरवून घेतलेला आहे. पुन्हा एकदा मी अंड्याचा थर लावून घेत आहे, कट करून घेतलेली आहेत ही. आपण आता सर्व व्यवस्थित गोल अशी लावून घेऊया व मध्येही सेंटरला एखादा अंड ठेवून घ्यायचा आहे. व जो शिल्लक मसाला आहे तो घालून घ्यायचा सर्व, जेणेकरून छान अशी चव येते. व वरून थोडंसं आपल्याला बिर्याणी मसाला भुरभुरायचा आहे, चव छान येते. आपण या प्रत्येक थराला तूपही घालू शकता, आपल्या आवडीप्रमाणे तुपाचा वापर कमी जास्त करू शकता. मी वरून थोडंसं म मसाला घालून घेतलेला आहे. पुदिना, कोथिंबीर व तळलेला कांदा घालून घ्यायचा, जेणेकरून छान अशी चव येते. व थोडेसे काजू, आपल्या आवडीप्रमाणे काजूचा वापर करू शकता. बघू शकता किती दिसायला आकर्षक दिसत आहे आपली बिर्याणी, कलरफुल अगदी. आता आपण सर्व घालून घेतलेला आहे. तर जे वरून थोडेसे शिल्लक राहिलेला राईस आहे तो घालून घेऊया, जेणेकरून आपल्याला दम देण्यासाठी बिर्याणी ठेवता येईल. अगदी अलगद हाताने हा राईस पसरवून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान असा आपला हा मोकळा राईस तयार झालेला आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये तयार होतं, त्याच्यामुळं अजिबात वेळ लागत नाही. व्यवस्थितच हा राईस पसरवून घेतलेला आहे मी. मी आता केशर दुधामध्ये भिजत घातलं होतं, जेणेकरून छान असा रंग येईल व चव येईल. आपण आपल्या आवडीप्रमाणे कलरचाही वापर करू शकता. मी आता वरून थोडेसे काजू व तळलेला कांदा घालून घेतलेला आहे, जेणेकरून दिसायला आकर्षक दिसेल. आता मी कोळसा बाजूला दुसऱ्या गॅसवरती फुलवण्यासाठी ठेवला होता, तो ठेवून घेऊया.
मी वरून थोडंसं दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला बिर्याणी राईस अगदी मऊ व ज्यूसी तयार होईल. मी आता कोळशावरती तूप घालून आपली बिर्याणी दम देण्यासाठी ठेवली आहे. बघू शकता आपली आता बिर्याणी तयार झालेली आहे. मी आता वरून थोडीशी कोथिंबीर व पुदिना घालून घेतलेला आहे. अगदी दिसायला आकर्षक व तितकीच टेस्टी झालेली आहे. मी आता आपल्याला चेक करून दाखवते. बघू शकता किती मोकळी मोकळी अशी बिर्याणी आपली तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट, अगदी कलर तर किती छान आलेला आहे व चव तर अगदी भन्नाटच लागते. चला तर मग आपण आता ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया बिर्याणी. आपण आपल्या आवडीप्रमाणे रायता किंवा अशीही ही खाऊ शकता, अगदी टेस्टी लागते. बघू शकता दिसायला तर किती सुंदर अशी दिसत आहे व तितकीच टेस्टीही. कशी वाटली मग आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.